कथेचं नाव आहे तुमच्या बायकांचं सगळं वेगळंच. सायली. सायली सतीश चिटणीसला मनाजोगता जोडीदार मिळाला. कौस्तुभ केशव केसरदांडे तिच्या जोडीदाराचं नाव. त्यांच्या घरी अगदी क ची बाराखडीच. थोरला भाऊ कुमार, आई सौ केतकी, वहिनी सौ कामिनी, लहान बहीण कार्तिकी. अगदी काका काकूंचं नावही केदार सौ कांचन असे. आता सायलीचं नाव काय ठेवायचं यावरही त्यांच्या घरातल्या घरात क का की की कु कू के कै को कौ झाला. पण कौस्तुभने बाण मारला. साऊला तिचं नाव बदलायचं नाही, सायलीच हवं म्हणते. काकू, वहिनी, दादा सारी क ची उत्साही टोळी अजब गजब नजरेने पाहू लागली. तसं भावी सासूबाईंनी मोर्चा सांभाळला. मी काय म्हणते, तसंही नावात काय ठेवलंय? उद्या आपली कार्तिकीही असा हट्ट करेलच की. नवी पिढी, नवे विचार, जुळवून घ्यायला हवं. थोरली कामिनी मनात पुटपुटली, धाकटीला डोक्यावर चढवून घेतायत आत्तापासनं. माझं मुक्ता नाव का कमी सरस होतं? पण आमचं हे नेबळट ढ्यान. बायकोच्या बाजूने कधी बोलणं नाही. तिने जळजळीत कटाक्ष नवऱ्याकडे फेकला तसा तो बिचारा कुमार भूकंपाचे धक्के बसल्यासारखा बसल्या जागीच हादरला. झालं, अशी विचारांची तडजोड होत एकदाचं लग्न लागलं. दोनाचे चार हात झाले. आठवडाभराने वऱ्हाड पांगलं. 2-4 दिवसांनी नवं जोडपं मधुचंद्राहून परतलं. पिताश्री केशवांची आज्ञा, जरा पाय मोकळे करून या. येताना बँकेत जाऊन जॉईंट अकाउंटसाठी फॉर्म भरा. सायली किती खुश होती. किती नि काय काय नवरोजीला सांगत होती. तोही कौतुकाने ऐकत होता. बँकेत फॉर्म भरताना मात्र तिनं सायली नाव लिहिलं. पुढे सतीशऐवजी कौस्तुभ लिहिताना तिच्या काळजात काहीसं कालवलं. सायली सतीश केशरदांडे. कितीक बक्षिसं घेताना आपलं नाव ऐकण्यासाठी टवकारलेले तिचे कान, आपलं असं मायेचं छत्र आपल्यापासनं दूर होतंय याची जाणीव तिला झाली. हात थरथरू लागले. समोरच्या मॅडम म्हणाल्या, होतं असं, आम्हीही गेलोय यातून. कौस्तुभचं याकडे लक्षच नव्हतं. बँकेतून निघताना तिचा कोमेजला चेहरा पाहून त्याने तिला तिची आवडती पाणीपुरी खायला जाऊया म्हटलं. पण ती म्हणाली, नको रे, चल सरळ घरीच जाऊ. सतीशने खांदे उडवले. म्हणाला, तुमचं बायकांचं ना सगळं वेगळंच असतं. हो रे, तसंच काहीसं, म्हणत ती त्याच्यासोबत चालू लागली. धन्यवाद.